श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपण आज गुरुचरित्रामधील 25वा अध्याय श्रवण करणार आहोत. गुरुचरित्र ऐकणे हे अत्यंत पुण्यदायी मानले जाते. गुरुचरित्र श्रवण केल्याने मनाला शांती प्राप्त होते आणि नकारात्मक विचार दूर होतात. जीवनातील संकटे, रोग, व्याधी यापासून संरक्षण मिळते. या ग्रंथाच्या श्रवणाने मन, वचन आणि कर्म शुद्ध होतात. गुरुचरित्र हे पापशालन करणारे असून भक्तांना गुरुच्या कृपेचा अनुभव येतो. या ग्रंथाचे ऐकणे किंवा पारायण केल्याने आरोग्य लाभते, मानसिक तणाव दूर होतो आणि जीवनात सुख शांती नांदते. गुरुचरित्रात सांगितलेले उपदेश आणि गोष्टी जीवनाला योग्य दिशा देतात. इच्छित फळप्राप्तीसाठी श्रद्धा, भक्ती आणि नियमाने गुरुचरित्र ऐकणे फार महत्त्वाचे आहे. गुरुचरित्र हे केवळ एक ग्रंथ नसून ते गुरुकृपेचा अमूल्य स्रोत आहे. त्यामुळे याचे श्रवण केल्याने आध्यात्मिक प्रगतीस मोठा हातभार लागतो. चला तर मग आपण गुरुचरित्रामधील 25वा अध्याय श्रवण करूया. मराठी सारांश समजून नंतर मूळ अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. स्किप न करता शेवटपर्यंत पहा. विदूर नावाचे एक नगर होते. तेथील यवन राजा मोठा क्रूर होता. तो ब्राह्मणांचा द्वेष करीत असे. तो ब्राह्मणांना म्हणत असे, जे कोणी विद्वान ब्राह्मण असतील त्यांनी माझ्या सभेत येऊन वेद म्हणावेत. मी त्यांना पुष्कळ धन देईन. जो कोणी विशेष वेदार्थ सांगेल त्याची विशेष सन्मानाने पूजा केली जाईल. जे खरे ज्ञानी होते ते म्हणाले, आम्ही अज्ञानी आहोत, मतिहीन आहोत. पण जे खरे ज्ञानी नव्हते त्यांना द्रव्याची हाव सुटली. ते त्या म्लेच्छापुढे जाऊन वेदार्थ वाचून दाखवू लागले. म्लेच्छाच्या मनात कपट होते. यज्ञकांडाचा अर्थ ऐकून तो म्हणाला, ब्राह्मण यज्ञ करताना रीतसरपणे पशुहत्या करतात आणि आम्हा म्लेच्छांची मात्र निंदा करतात. आम्हाला पशूंचा वध करणारे म्हणतात. अशा प्रकारे तो ब्राह्मणांची निंदा करीत असे. ज्यांची योग्यता होती त्यांना पुष्कळ धनही देत असे. ही वार्ता देशोदेशीच्या ब्राह्मणवृद्धांना कळाली. द्रव्याच्या आकांक्षतेने मळत मूर्ख ब्राह्मण यवनाला वेद पठण करून दाखवू लागले. असे चालले असता दोन दुर्दैवी ब्राह्मण त्या यवन राजाला येऊन भेटले. आम्हाला तीनही वेद येतात असे म्हणून त्या यवनापुढे आपली प्रशंसा करू लागले. आमच्याशी वेदावर चर्चा करणारे चारी राष्ट्रात कोणी नाही. जर कोणी ब्राह्मण तुझ्या नगरात असले तर त्यांना आमच्याबरोबर चर्चा करण्यास बोलवावे. त्याप्रमाणे राजाने आपल्या नगरातील ब्राह्मणांना बोलावले आणि म्हणाला, तुम्ही या दोघांशी चर्चा करा. जे तर्काच्या बाबतीत श्रेष्ठ ठरतील त्यांना मी भरपूर धन देईल. तेव्हा ते ब्राह्मण म्हणाले, हे दोन्ही ब्राह्मणच आम्हाला सर्वापेक्षा श्रेष्ठ आहेत.
महापंडित आहेत त्यांचीच नावे घोषित करून त्यांना सन्मान करावा. यवनाने त्या दोघांना वस्त्रे भूषणे देऊन सत्कार केला व गावातून त्यांची हत्तीवरून मिरवणूक काढली. मी जसा यवनांचा राजा आहे तसे हे विप्रांचे राजे आहेत असे तो म्हणाला. ते दोघे तामसी इतर ब्राह्मणांना दूषणे देऊन त्या राज्यात स्वतःला राजे म्हणून मिरवू लागले. ते दोघे विप्र राजाला म्हणाले, तुझ्या राज्यात जर कोणी वादपट्टू ब्राह्मण मिळाला तर त्यांच्यासह विवाद करू व तसा कोणी मिळाला नाही तर गावोगावी जयपत्रे घेऊन पुढे जाऊ. यवनाची आज्ञा घेऊन ते तामसी विप्र सर्व नगरे हिंडत जयपत्रे घेऊन दक्षिण प्रांतात भीमेच्या तीरावर कुमसी गावात आले. ती विक्रम मुनींची ख्याती त्यांनी ऐकली होती. ते दोघे ती विक्रमाकडे गेले व त्याला वादविवादास आव्हान केले. ती विक्रमाने त्यांची पूर्वकीर्ती ऐकून वाद टाळण्याचा प्रयत्न केला. गाणगापुरास नेऊन श्री गुरूंच्या हस्ते चांगला धडा शिकवावा असा त्याने विचार केला. त्याप्रमाणे त्याच्याशी गोड बोलून त्यांना गाणगापुरास घेऊन आला. तिथे श्री गुरूंना वंदन करून त्या ब्राह्मणाचा पूर्व इतिहास कथन केला. आमच्याशी वेदावरती वाद केला नाही तर हरलो म्हणून पत्र लिहून द्या असे ते म्हणत आहेत. मी त्यांची नाना प्रकारे समजूत घातली, पण ते उर्मट ब्राह्मण ऐकतच नाहीत, म्हणून मी तुमच्याकडे आलो आहे. तरी स्वामी, तुमचे वचन सर्वश्रेष्ठ, तुम्ही आज्ञा करावी. श्री गुरु त्या विप्रांना म्हणाले, आम्ही तामसी संन्यासी लोक, आम्हाला जय पराजय सारखाच आहे. संन्यासी यतीवर विजय मिळवण्यात तुम्हाला कसला मोठेपणा आहे? गर्वाने सर्वांचा नाश होतो. देव दानव यांचेही गर्वामुळे मरण ओढवले. वेदांत कुणाला कळतो? ब्रह्मादेवादिकांना सुद्धा हा मार्ग कळत नाही, त्यांनाही वेद सावध कळत नाही. तेव्हा उगाच गर्व करू नका. अशा प्रकारे श्रीगुरूंनी त्यांना खूप समजवण्याचा प्रयत्न केला. परंतु श्रीगुरूंचे बोलणे ऐकून ते ब्राह्मण गर्वाने भरून गेले आणि म्हणाले, आम्ही तीन वेदांच्याही अंगासह संहिता जाणतो. त्यानंतर फारच अपूर्व घटना घडली, ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. आपण आता मूळ अध्यायाला सुरुवात करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 25. श्री गणेशाय नमः. जय जय आजी सिद्ध योगी मुनी, तू तारक शिरोमणी, साक्षी ते अंतकरणी, बोधिला माते परमार्थ. तया ती विक्रम भारतीसी दाविले रूप प्रत्यक्षेसी, पुढे कथा वर्तली कैसी, ते निरूपवावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा, श्री गुरूंची अगम्य लीला, सांगता होय बहुकाळा, साधारण सांगतसे. पुढे वर्तले अपूर्व एक, एक शिष्या नामधारक, विदुरा नाम गजर एक, होता राजा यवनवंशी, महाक्रूर ब्रह्मदेशी, सदा करी जीवहिंसी, चर्चा करवी ब्राह्मणासी, वेद म्हणवी आपणा पुढे, विप्रासी म्हणे तो यवन, जे का सती विद्वचन, आपल्या सभेसी येऊन वेद सर्व म्हणावे, त्या ते देईन द्रव्यभूत, सर्वांमध्ये मान्यवंत, जे कोण सांगतील वेदार्थ विशेष त्यासी पूजा करू. ऐसे ऐकुनी ज्ञानी जन नेनो म्हणती वेद आपण. जे कोण असती मतिहीन कांक्षा करती द्रव्यावरी. जाऊनी तया म्लेच्छा पुढे वेदशास्त्रे वाचिती गाढे. म्लेच्छा म्हणी असे कुडे एक अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्रयज्ञ करिता पशुहत्या करणे रीती. आम्हा म्लेच्छांती निंदती पशुवदती म्हणोनिया. येणे परी ब्राह्मणासी निंदा करी भोवसी. योग्यता ज्या द्विजवरासी अपार द्रव्य देता होय. वेदशास्त्री निपुण द्रव्यावरी ठेवणी मन. भेटते झाले त्या यवना वेद म्हणती त्यापुढे. येणे परिवर्तमानी वर्तत असता एक दिनी मतभांग्य विप्रदोनी येऊनी भेटले रायासी. वेदशास्त्र अभिज्ञाती तीन वेद जाणो म्हणती. तया यवनापुढे कीर्ती आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी कोणी नाही आम्हा सरसी. वाद करावया वेदासी नसती चारी राष्ट्रात. असती जरी तुझ्या नगरी त्वरित येते पाचारी. आम्हा सवे वेदचारी चर्चा करवी त्या द्विजासी. राजा म्हणे समस्तासी चर्चा करा तुम्ही याशी. जे जिंकती तर्केसी अपार द्रव्य देऊ म्हणे. एकोणी अज्ञानी जन म्हणू लागले त्या यवना लागून. ऐसी योग्यता आहे कवण जे याते पराभिविजे. आम्हामध्ये हेची श्रेष्ठ विप्र दोन्ही महासुभट. याते करुणिया प्रकट मान द्यावा महाराज. आरोडोनिया हस्तीवरी निर्वा म्हणे आपुले नगरी. नवती विप्र यांचे सरी हेची राजे विप्रांचे. महातामसी ते ब्राह्मण द्विजवांते करुणी दूषण. राजे म्हणविती आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्रमंदांते व्यापुनी. राजा पुढे जाऊनी विनविताती तयासी. अमुचे मणी बहुवार्ता करणे वाद वेदशास्त्रा. निरूप द्यावा जाऊ आता विचार तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तया सवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ गावोगावी. राजा म्हणे तयासी जावे राष्ट्रा त्वरितेसी. पराभवावे ब्राह्मणासी म्हणून निरोप देतसे. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवणा असेल शक्ती तया सन्मुख उभा होय. समस्त नगरे हिंडता गेले तया दक्षिणपंथा. भीमा तीर असे ख्याता कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी ती विक्रम भारती म्हणूनी. त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिवंत म्हणून सांगती जन समस्त. ऐकती द्विज मंदोमंत गेले तया मुनिपाशी. जाऊनी म्हणती तयासी त्रिवेदी ऐसे म्हणविसी. चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हरिपत्र.
विप्रवचन ऐकुणी म्हणतसे ती विक्रम मुनी, आम्ही नेनो वेद तिनी अथवा नेनो वेद एक. जरी जाणतो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करीते राजे समस्त तुम्हा सदृश भोग भोगितो. नेनो म्हणून अरण्यवासी वेश धरिला असे संन्यासी. आम्ही भिक्षुक तामसी तुम्हा समान नव्हे जाण. ऐकोणी मुनीचे वचन तव का आले ते ब्राह्मण. आम्हा सवे वाद कोण करणार ऐसा भूमंडळी. हिंडत आलो सकळ राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणून दाविती जयपत्र असंख्यात परियेसा. अनेक परी ब्राह्मणासी सांगे मुनी विनयेसी. ऐकती ना द्विज महादेशी मागती जयपत्र आपुले. ती विक्रम महामुनी विचार करी आपुले मनी. याते न्यावे गाणगा भुवनी शिक्षा करणे द्विजांते. विप्रमतांदे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले. यात उपाय करणे भले म्हणून योजना कृतसे. ती विक्रम म्हणे त्या ब्राह्मणासी, चला गंगापुरासी तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती आमुचे गुरु तया पुढे देईन पत्र निर्धारू. अथवा तुमच्या मणीचा भारू करू शमन म्हणती देखा. ऐशी निगुती करुणी निघाला ते विक्रम महामुनी. सवे येते विप्रदोनी अंदोलिके बैसुनिया. पातले तया गाणगापुरा जेका स्थानी श्री गुरुवरा. रम्यस्थान भीमा तीर वास नरसिंह सरस्वती. नमन करिता मुनीश्वरा ते उठविले श्री गुरुनाथे. अलिंगोणी करुणावस्त्रे पुसता झाला वृत्तांत. श्री गुरु पुसती यतीश्वरासी आले ती कवण कार्यासी. विस्तारुणी आम्हासी निरूपावे मुनीश्वरा. श्री गुरुवचन ऐकोणी सांगतसे ती विक्रम मुनी. मंदोमत विप्रदोनी आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे. वेदचारी आपले जिहांग्री बसे म्हणती मूढ विप्रदोनी. जरी न कराल चर्चा आम्हाशी पत्र मागती हारी ऐसी. अनेक परी तयासी सांगता न ऐकती उन्मत. म्हणून आलो तुम्हा जवळी तुझी स्वामी गुरुमौळी. तुझे वाक्य असे बळी तेने परी निरूपवावे. मुनिवचन ऐकोणी श्री गुरु बोलती असे वदनी. आले होते विप्रदोनी त्या ते पुसती वृत्तांत. श्री गुरु म्हणती विप्रासी आला तुम्ही कवण कार्यासी. वाद कायासे आम्हासी काय लाभ येणे गुणे. आम्ही तामसी संन्यासी आम्हा हरिजित सरशी. काय थोरवी तुम्हासी जय होता येती सवे. श्री गुरुवचन ऐकोणी बोलते झाले विप्रदोनी. आलो पृथ्वी हिंडोणी समस्त विप्र जिंकित.
नव्हे कोणी सन्मुख वेदचर्चा पराडमुख. म्हणोनी पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे रीती आम्हासी पत्र देता का सायासी. कोप आला ती विक्रमासी घेऊनी आला तुम्हाजवळी. जरी असेल स्वाभिमान तुम्हा सहित दोघे जण. वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करा म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी नव्हती कोणी आम्हासरी. तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत. श्री गुरु म्हणती विप्रासी गर्वे नाश समस्तासी. देवदानवादिकासी गर्वे मृत्यू लादला जाणा. कवण जाणे वेदांत महादिका नकळे अंत. वेद आदी अनंत गर्व वाया तुका करसी. विचारसी आपुले हित तरी सांडिजे सर्व भ्रांत. काय जाणसी वेदांत चतुर्वेदी म्हणतविसी. श्री गुरु वचन ऐकोणी गर्व दाटले बहुमणी. जाणो आम्ही वेद तिन्ही सांग सहिता परेसा. येणे परी श्री गुरुसी बोलती ब्राह्मण गर्वेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. चारही वेदांचे आद्यंत श्री गुरु ब्राह्मणासी निरूपित. सांगेन एका एक चित्त म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री गुरुचरित्रामृत परम कथा कल्पतरु नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे विप्रात्मप्रशंसासानं 25 अध्यायं. श्री गुरु दत्तात्रय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. संख्या 62. व्हिडीओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. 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 श्री गुरुदेव दत्त.